नमस्कार, Vatsgulma Live पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. प्रकल्प संचालक आत्मा व कृषी विभाग वाशिम यांच्या संयुक्त विद्यमाने वाशिममध्ये मागील तीन दिवसापासून वत्सगुल्म कृषी महोत्सवाचे आयोजन करण्यात आलेले आहे आणि कृषी क्षेत्रातील नवनवीन तंत्रज्ञानाची शेतकऱ्यांना ओळख व्हावी, त्यामध्ये मग पिके असतील किंवा कृषीशी निगडीत काही साहित्य असतील याचे स्टॉल इथे भरपूर आहेत. मात्र एक या वत्सगुल्म महोत्सवाचं विशेष आकर्षण म्हणजे ही इलेक्ट्रिक बाईक. इलेक्ट्रिक बाईक मार्केटमध्ये भरपूर आहेत, मात्र ही जी आहे थोडीशी मला अनोखी वाटली. पाहू शकता याच्यामध्ये ही जी काही आहे ऑटो टाईप त्याला म्हणतो आपण. त्या बाईकच्या कंपनीशी निगडीत काही डीलर्स माझ्यासोबत आहेत. आपलं नाव सर?
संतोष पाठे.
या बाईकची कंपनी कुठली आणि नाव सांगा पहिल्यांदा काय?
अ, माझं शोरूम इथे केनिशाही मोटर्स नावाने माझं इथं वाशिम शहरात शोरूम आहे.
केनिसाई.
Kenisha electric Motors.
Yes.
हं. आणि कंपनी तुनवाल आहे, पुण्याची कंपनी आहे. ह्या गाड्या अ, पुण्यामध्ये मॅन्युफॅक्चर होतात आणि असं मॉडेल इंडियात फक्त एकाच कंपनीकडे आहे, म्हणजे तुनवाल नावाच्या.
तुनवाल नावाचं.
इतर कुठल्याही कंपनीकडे हे मॉडेल अवेलेबल नाही. अ, या गाडीला पसंती सिनियर सिटीजन, महिला किंवा अपंग लोक या गाडीला थोडं पसंत जास्त करतात.
Electric plus petrol.
नाही, फक्त इलेक्ट्रिकमध्येच काम करते तुनवाल कंपनी.
मायलेज किती आहे याचं मग?
हे पर चार्ज साठ किलोमीटर चालेल ही गाडी.
Battery backup
हा, ही गाडी एका वेळेला अ, पाच तासात चार्ज होईल आणि एका चार्जमध्ये ही गाडी साठ किलोमीटर चालेल.
सिक्स्टी किलोमीटर एका तासाच्या चार्जिंग नंतर ही बाईक धावू शकेल. आणि अपंग व्यक्ती असतील किंवा महिला, लहान मुले यासाठी ही सेफ आहे रोड नाग नागरिकांसाठी.
किंवा प्रौढ नागरिक
आणि रोडवर सध्या ही आम्हाला दिसली नाही आहे, पहिल्यांदा या कृषी महोत्सवामध्ये आपण ही पाहतोय. किमतीचा जर विचार केला तर
अ, किमती जवळपास एक लाख पंचावन्न हजार रुपयापर्यंत ही गाडी जाईल.
सध्या स्टॉक आहे अवेलेबल
स्टॉक अवेलेबल आहे माझ्याकडे.
वाशिममध्ये?
वाशिममध्ये स्टॉक आहे अवेलेबल.
खरेदी केली का कोणी आतापर्यंत?
एक अ, सेलू बाजारचे सुरेशचंद्र कर्नावट नावाच्या व्यक्तीने अ, एक गाडी नेली आहे माझ्याकडनं. आणि इतर या स्टॉलमध्ये इथे पण अ, या महोत्सवात पण काही बुकिंग झाल्या माझ्याकडे वाशिममध्ये.
आणि जनरल इलेक्ट्रिक बाईक जी असते आणि हिच्यामध्ये आणि त्या बाईकमध्ये काय फरक आहे?
त्या ज्या बाईक आहेत त्या स्कूटर टाईप आहेत, इतर बाईक स्कूटर टाईप किंवा बाईकसारख्या.
ही सेफ्टी समजा.
अ, हे जे आहे हे थ्री व्हीलर आहे. समजा जे ज्याच्यासाठी नवीन विषय आहे गाडी चालवणे वगैरे, त्या माणसासाठी एक सुरक्षित आहे. आणि अ, प्रौढ नागरिकांसाठी ज्याला बॅलन्स वगैरे येत नाही गाड्यांचं, त्या नागरिक त्या लोकांसाठी छान आहे हे.
लायसन्स वगैरेची आवश्यकता आहे का याला?
नाही, हिला I cat approval असते या गाड्यांना. याला लायसन्सची, हेल्मेटची गरज लागत नाही किंवा वयोमर्यादा वगैरे काही नाही हिला चालवण्यामध्ये.
तुमच्या शोरूमचं नाव वाशिममध्ये पुन्हा सांगा आणि संपर्क जर करायचा असला कोणाला तर काय?
माझं शोरूम आहे केनिशा ई मोटर्स नावाने, उडण पुलाच्या खाली, पुसद रोड, वाशिम. कॉन्टॅक्ट नंबर आहे चौऱ्याऐंशी झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे चौवेचाळीस झिरो पाच.
नोट करून घ्या हा संपर्क क्रमांक आणि केनेशा अ, जो काही हा बाईकचा शोरूम आहे, जर तुम्हाला ही गाडी आवडली असेल, हिची ट्रायल घ्यायची असेल तर अजून एक दिवस या वत्सगुल्म कृषी महोत्सवामध्ये ही बाईक अवेलेबल आहे आणि इतर माहितीसाठी तुम्ही प्रत्यक्ष त्या शोरूमला जाऊन भेट देऊ शकता. अ, अधिक माहितीसाठी जो काही स्क्रोलिंगमध्ये संपर्क येत आहे त्यावर देखील तुम्ही संपर्क करू शकता. स्टॉक हा अ, भरपूर प्रमाणात उपलब्ध आहे.